नगर परिषद चिमूरने कोणाचे पाप झाकण्यासाठी तिसरा डोळा करून ठेवला आंधळा, नागरिकांचा प्रश्न. चिमूर तालुक्याचे देशपातळीवर क्रांतिकारी शहर म्हणून ओळखले जाते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा वारसा लाभलेले शहर आहे. त्यांच्या भजनाच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांच्या मनात देश स्वतंत्र करण्याची प्रेरणा मिळाली आणि आजही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शहरासाठी प्रेरणा आहेत. परंतु आता याच शहरामध्ये नगर परिषद निर्माण झाली आणि शहर आधुनिकीकरणाकडे जात असताना काही बदलही झाले, परंतु ते बदल सुद्धा नागरिकांनी स्वीकारले. सामान्य नागरिकांच्या सुरक्षेसाठी मुख्य मार्गावर व शहरातील मुख्य चौकात ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले होते आणि या सीसीटीव्हीच्या माध्यमातून पोलीस यंत्रणा शहरावर नजर ठेवून होती. गुन्हेगारीवर एक प्रकारे वचक ठेवण्याचं काम हा तिसरा डोळा करीत होता. गुन्हा घडल्यानंतर तपास करण्यासाठी हा तिसरा डोळा पोलीस यंत्रणासाठी देवदूताचं काम करीत होता. परंतु आधुनिकीकरणमुळे शहराचा विकास होतोय अशा प्रकारच्या मोठमोठ्या बातम्या वृत्तपत्रांमध्ये झळकत होत्या. परंतु नागरिकांच्या सुरक्षेसाठी नगर परिषदेच्या वतीने लावण्यात आलेला तिसरा डोळ्याला मोतीबिंदू नावाचा रोग झाला आहे व तिसऱ्या डोळ्याची अचानकच दृष्टी निघून गेली. याचाच फायदा उचलत शहरात मोठ्या प्रमाणात राष्ट्रीय संपत्ती, गौण खनिजाची संपत्ती अवैधरित्या लूटमार सुरू झाली आणि या लूटमारी थांबवण्याचं धाडस प्रशासकीय यंत्रणामधील अधिकारी वर्गाला यश आले नाही. जी काही कारवाई होत होती किंवा झाली ती अगदी थातुरमातुर स्वरूपाची हे नागरिकांपासून लपून राहिलेले नाही. बिनधास्तपणे आजही मोठ्या प्रमाणात गौण खनिजाची तस्करी होतीये. गौण खनिजाची लूट थांबवण्यासाठी काही गावातील जागरूक नागरिकांनी एकत्र येत अवैध रेती उपसा करणाऱ्या तस्करांच्या मुसक्या आवळण्यास सुरुवात केली. स्वतः ट्रॅक्टर सुद्धा पकडून दिले, परंतु इथे सुद्धा संबंधित विभाग कर्मचारी कारवाई करण्याची हिंमत करत नव्हते. ही सत्यता एका न्यूज पोर्टलने उजागर केली होती. शहरात मुख्य मार्गावर कॅमेरा लावण्याची जबाबदारी ही नगर परिषद चिमूरच्या यंत्रणाची आहे. परंतु नेमकं या प्रशासकीय यंत्रणामधील अधिकारी नक्कीच कोणाच्या तरी किंवा अवैध गौण खनिज तस्करी करणाऱ्याच्या हाताचे बाहुले बनून आहेत की काय, अशी आता शंका यायला लागली आहे. नागरिकांकडून टॅक्स वसूल करून त्यांना त्यांच्या सुरक्षित जीवनाची जबाबदारी न घेणाऱ्या नगर परिषद यंत्रणामधील अधिकाऱ्यांकडून आणखी काय अपेक्षा ठेवाव्यात? सामान्य नागरिकांच्या सेवेसाठी प्रशासकीय अधिकारी म्हणून नियुक्त झाले, त्याच सामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी न घेता तालुक्यात होत असलेल्या अवैधरित्या गौण खनिजाची तस्करी लपवण्यासाठी जाणीवपूर्वक कॅमेरे लावल्या जात नसल्याची चर्चा चारही बाजूंनी होत आहे. नेमकं नगर परिषद मधील अधिकारी वर्गाने आपली बुद्धी गहाण ठेवून कोणाचं पाप झाकण्यासाठी शहरावर नजर ठेवणारा हा तिसरा डोळा कायमस्वरूपी आंधळा करून ठेवलाय. तिसरा डोळा कार्यरत नसल्याने तालुक्यात मोठ्या घटना घडल्या असून त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस प्रशासन सुद्धा पूर्णपणे निष्क्रिय झाली आहे. ही आजची वास्तविक परिस्थिती चिमूर शहराची आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडा, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.